तर गाईज मीट बिल्लो पडलेल्या पडी ना बिल्लू.
यो आहे का तुमच्याकडे छोटे पोरांना लावतो बघ.
तो कुठून आणू?
तो गोवान पाय लावून आले का?
लोकांना वाटत चिकन आहे.
पण असं वाटतं की चिकनच आहे, चिकनचं डबकं, पण चिकन नाही.
चला पण गाईस डुबू कोणी
Hello guys, welcome to We Bhagat channel. आणि आज मी तुम्हाला कोणाला तरी भेटवणार आहे. कोणाला भेटवणार आहे मम्मी?
हा,
काय कोणाला दाखवणार आहेस पण?
कोणता दाखवणार? New family member.
New member आहे आमचा, new family member. थांबा, आलेच घेऊन. तर गाईज मीट बिल्लो, न्यू कॅट आमची. कशी आहे सांगा. गप रे गप रे. ती झोपलेली टेबलाच्या खालती, मी उचलून आणली, कालच आणली हिला. बिल्लो, आजपासून तू पण ब्लॉग मध्ये दिसशील. ते बघ, ये गंदी लड़की लड़की है या लड़का है, हमको नहीं मालूम गाइस. अभी वो बड़ा रहेगा तो मालूम पड़ेगा. बघा, ऍक्च्युली ना माझी कॅट होती, तिचं नाव बिल्लो होता आणि तिला चौदा ऑगस्टला आणलेले आम्ही. पण ती ना याच म्हणजे दोन हजार तेवीसला चौदा ऑगस्टला आणलेली आणि ती या वर्षी वारली मार्चमध्ये. तर मला व्हाईट कॅट पाहिजे होती तशीच सेम, आणि तशीच सेम भेटली. ए बिल्लो, फक्त अजून तिला
खूपशी गरम असेल.
फक्त तिला ना अजून ऑळीनी आणि कालूनी बघला नाही. आमचा ऑळी जो आहे ना, त्यांचे मांजरीशी जाम दुश्मनी आहे. तो बघला ना तर हिचं कारा घेईल. जा चल. आता मी ना काल ब्लॉग तर नाही काढला, काल रात्री लेट आणली तिला, दहा वाजता आणली वाटतं. हा, दहाच्या दहाच्या टायमाला आणली तिला रात्री, म्हणून मी ब्लॉग नाही काढला. तर आत्ता मी काढते. आणि कालचे जे क्लिप होते ते मी शॉर्ट व्हिडिओसाठी घेतले, म्हणजे सरळवाल्या रीलसाठी. तर त्या आहेत, त्या मी पोस्ट करीन, म्हणजे कंटिन्यू बघा, पण त्या व्हिडिओ सरळ असणार, अशा नसतील ब्लॉग सारख्या. कंटिन्यू करा.
तू थांबले.
दिवस सुट्ट्या.
तीन दिवस त्याचं बॅग भरा आणि इथंच या. जेवायला खावायला गोल
ही गोलूचा बर्थडे. गोलूला बोल दहीहंडीचा केक आण ना. आता बोलतो ना मला माझा बर्थडे जोरान करायचे. ते जोरान होई बर्थडे.
ही इथं दूध पिते, पिऊन झालं ना आता हिला मी क्लीन करेल, कारण की नोज बघा कसा गंध आहे. इयरबड्स मध्ये क्लीन करायला लागेल. तर काही झाले मी घेतले. थांबा पहिला टीव्ही ओए ये देख देख ये देख ये देख. हा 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 हा. इससे इधर नाक साफ करने वाली है मैं. क्या खा क्यों रहा है रे? टडक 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 टडक. गाइस वेट टिश्यू घेतले, अभी इसका नोज ही साफ करते. रुक रुक रे दिद्दा. बग्गू शनी. <laughs> या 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 या. अभी वो मेरे पास ही नहीं आएगी. ये ग येणारच नाही असं वाटतं. ही मारतोय. नोजी दाखव, नोजी दाखव गाईजला, नोजी दाखव. बघा गाईज आता कसं क्लीन क्लीन वाटतंय. मागाशी काय बोलू आता. अभी जरा नोज अच्छा दिख रहा है गाइस इसका. माझा गोऱ्या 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 क्लीन क्लीन रे जराशी गोरी गोरी आहे अशी निष्ठी, जरा चिकनी चिकनी नको दिसायला. आम्ही गॅलरीचा दरवाजा पण ठेवले, कारण की गॅलरीचा दरवाजा खोलल्या खोलल्या चार पाच मांजरे आतमध्ये येतील लोकलवाल्या, ज्या आमच्या नाही पण त्या आमच्यातच असतात, बिनकामाच्या पडलेल्या पडी ना. बिल्लू क्या देख रही है, ही क्या कर रही है? असतेच ते होईन तुला पण सवय ब्लॉगची. आणि काय दोन बास्केट आमच्याकडं. हा छोटावाला बास्केट आहे, हा मोठावाला बास्केट आहे, हा बिल्लोचा बास्केट आहे, म्हणजे आमची बिल्लो होती ना तिचा बास्केट आहे हो. आणि हा असंच आणलेला, तुटले आता तुटले असं झाले ते, पण याच्यान ती राहणार नाही. रात्री आम्ही याच्यानंच ठेवलेलं तिला झोपून आणि रातभर झोपून राहिले ते मस्त, म्याव म्याव पण नाही केला. मी इथं बसली येऊन दोन मिनटं आणि नंतर इथं लक्ष गेलं, मी फोन यूज करत होते तर मी गेली कुठे येऊन बघते ती टेबलाच्या खालती बसले. आता दिसत नसेल तुम्हाला, फ्लॅश बंद आहे म्हणून. तिथून बघा. ए <laughs> तर काय आमचं कालू आहे, तर कालूचा यो पावडर आहे, अँटिक पावडर काय तो पण आहे का?
ही पण यो पण आहे, पण यो तो नंतर वापरू शकतो ना. आता ही बारा हप्त्याची नाही ना.
छोटूशी आहे ना ती.
हम्म.
ते ज्या म्हणजे तसे छोटे छोटे पाखरं आहेत तिच्यामध्ये, तर ही पावडर टाकतो मग ते जातील.
यो आहे का तुमच्याकडे छोटे पोरांना लावतो मग?
तो कुठून आणू?
तो नाही
चिंटूचा आणायला लागल तो. एका पोरा झाल्या बोलला तो आणायला.
त्या असतो बाय, कालूला आणलेला बी नाही.
तुमचा काल उबाचड आहे.
आहे कालूचा, पण तो आता जाऊ दे, कालूला वापरले. गुजी उची उचा डोलं कसं काय
कापूस देऊ का? कापसाची लावशील ग तो आवाज. तर कापूस आणले, त्यातून पावडर लावतो. म्हणजे तो बारीक पोरांना लावतो, स्पंज नाही आमच्या. तेव्हा पण घाबरत होते.
तिचं नाक साफ करत आहे स्वतःचा घर मांजरीचा नाक साफ करत ते.
हा ते कुत्र्या भेटीशी पुसला
ही सफेद झाली रे.
सफेद.
ए, इथं नको काम करू, माझ्या शिव्या खायला लागतील.
नऊश आहे ना, मांजरी बारक्या बारक्या असली तर लाळांग येतो, मोठं झालं ना घेतला.
मोठं काय क्यूट नसताना आता कसली क्यूट आहे बाई.
अच्छा.
पावडर लावायचे सिस्टीम गप्प बसायचा समजलं ना.
पोपेटा नाही, ते वेगळंच काहीतरी असतं.
आहे परशे नाही नाही एका इथं डोल इथं होता पोपट
बिल्लोचे पण होतं. अरे म्हणजे ते पोपेटा टाईप दिसतात रे, पण पोपेटा नसत, पोपेटा नसतात ते. टाकतोस जरी काली असती तर किती दिसली असती पावडर अंगावर ना.
पडतं का ती पहिली गोष्ट तर
तिला बरं वाटतं का तू पावडर टाकतोस तर ते अशी गप राहिली तर?
तिला आता बरं आठवण. ओ नरसिंह रुग रुग मे लुग लुग मे तू पान तू पान.
कलर त्यांचे लोक ब्लॉग बघत असेल तर बोलते ते काय चालवले.
ए स्वच्छ करते तिला मी जरा खेळते का ते अशी क्लीन ठेव तिला जरा, मेंटेन ठेव तिला, मेंटेन ठेव.
Shut up.
कावलो कसला मेंटेन ठेवले बघ
काय हा जर कान साफ करायला विसरली मी, कान पण साफ करायचे.
ऐकलं कसले खाणे नक्की साफ करतात ना असं असं साफ करतात ना.
हा मी तर बेल्लोचा यातून करायची, इयरबड्स मधून करायचो.
मेंटेन होतो का माणूस आहे का?
का
ए हल्लू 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 हल्लू
नाही बे, इयरबड्स मधून निघल साप एकदम. थांबा काय यू एवढी गाणे.
जोरा कुठे
तर काय गाईच कान क्लीन केला तिचा मी आता. <laughs> तू काय वाचत बसले तरी एकदम डीपली पण जराशी घाण आहे, ती नाही गेली, वरवरशी गेली ना माहिती.
उडी मारतो.
मारते मारते. अय्यो जा अभी करो, हँग आउट करो मस्त घर पे.
काय याले उठ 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 करत तिला ना, ती झोपले. गोलू तुला तुला टप्पल्ली तर चालेल का? हा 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 आता आता हा मग
हात फिरत आहे फक्त.
गाईस तुम्हाला एक गोष्ट सांगू का? परवा काय, परवा एक पोरीला आम्ही दत्तक घेतलेली, मांडीवर घेतलेली काल एक पोरीला, सॉरी काल ना परवा दिवशी. त्या पोरी ती पोर आता दहा वर्षाची होईल.
तिला गिफ्ट द्यायची.
दहा वर्षाची करू अकरा
ती <laughs> ती पोर आता वीस वर्षाची होईल, डोकरी होईल.
अकरा
सॉरी गाईज, वीस वर्षाची डोकरी होईल ती.
हा.
आणि ते- तिला आम्ही दत्तक घेऊन वीस वर्ष कंप्लीट झालं ना. अभी क्यों अभी क्यों
शाळेत गेलेली ती, आले आले तिला लगेच कॅट बघायला आली ती.
बघा काल रिॲक्शन व्हिडिओ मी घेतले पण ते शॉर्ट व्हिडिओ असेल, ते तुम्ही बघलीच असेल तर मी टाकलेले आधी.
माहितीये का सगळे घोडा आहे घोडा, आणि याला बोलतो बेडूक बोलतो. आलो आलो जा
नाही.
तुला पुंजरायले
येरी झाली.
आलो जा.
दरवर्षीला पुंजरायले होळी.
चिकना पोऱ्या.
चिकन पोरे पोरे
मग मी
ती तिला उठवत आहे, टेबला खाली झोपले तर.
पोरे आहेत पोर ना तो पोरे आहेत.
मी पोरे होते. मी चाललो खेळायला, जेवायला दे.
खेळायला झालं.
कोण केला असेल?
मी चाललो जेवला ना आता.
बाहेर खेळायला चालले क्रिकेट.
क्रिकेट
हा
क्रिकेट खेळायला चालले.
क्रिकेट केला चालले
हा
नाही, कॅरम जेठालाल कॅरम बोलतात.
नाही, कॅरम केला,
कॅरम कॅरम खेळा.
कॅरम.
कॅरम खेळायला चालले.
कॅरम केला असेल, कॅरम केला असेल. शंभर शंभर का दोन मिनिटं.
कसा वाटतोय बोलू तुला? तुला माग पण बर्थडेच्या वेळेस गिफ्ट आणलेली, आता पण बर्थडेच्या वेळी.
तर जेवढ्या होतो माझी बायको फोन करीन, पोर फोन करीन, सगळं फोन करीन.
मग तुझ्या बर्थडेला तू तिला घेशील का केक कापायला?
जेवणच जाऊ ना.
मी आणीन, तू घेशील का बोल?
हा घेईल.
दिवस काय झोपा नाही मी.
खोटे नाही घेणार.
घेईल घेईल
नाही घेतलीस तर नाही घेतलीस अक्का केक देशील का म्हणून?
साडे दस भेटलं, पाच दिले होते सागर त्याला. सागर नव्हता तर दुसरा भाऊ त्याला
घेईल.
ओके बाबू, ना घेतस की नाही घेत?
पाच पाच पंधरा हजार.
लाख व गाई गोट्याने गोलूला माझे दुधू देव.
हा, झोपले ना, उठले येईल बाहेर तो.
आया म्हणजे गाई स्टोरेजच फुल झाले फोनची, म्हणून फ्लॅश पण ना चालतो.
त्याच्या कर बाय.
ओके काय गोलूला मारतो मागून बघ.
लय मार खाशील.
नको ए, मारशील तिच्या असं डोकं.
त्या दोघे आहेत ना कुत्र्यासारख्या भांडत असतात घरात,
मार फक्त.
नको ग, मारू नको ग.
कुत्र्यासारख्या मारतात बघ.
अरे नको रे बच्चा, नको नको.
ए दलिद्री पाय काढ मोठी बनीची पाय दाब. चल हट, तुझी नोकर नाही मिळाली मोठी शाणी
काय
काय गेला?
दलिद्री.
दलिद्री येस मला वाटत.
वास मारतो पायला, पाय काढ, पाय काढ, वास मारतो तो. गोवन पाय लावून आले का?
त्याला गो बोलता ग.
अरे तुम्हाला वाटत आम्ही बोलायला लावतो याला, पण असं काय नाही, यांचं हेच बोलत असतं. यावर नालायक पोर आहेत ना दोघी, मारत असतं ना एकामेकीला, नंतर बरोबर तयारी करून कुठं कुठं जात असतं. आणि त्या दिवशी त्या कचका तोंडावर करत ती. कौश दोन तास झालं ही आमच्या ते जी वाट बघत.
तीन तास.
तीन तास झालं का ती झोपलेली आतमध्ये आणि आता उठली तेव्हा तिच्या जीवान जीव आल्यासारखी उठली एकदाशी. I I बिल्लू
ती छोटा आहे ना तो.
नुसते हाल करतो.
सांगितलं तुझ्याला.
मी आता बंद आहे. New member in blog.
New member in blog. Bella, introduce yourself.
तर तू नव्हती बनवायची ना दवा बिल्ला तुला.
नाही
आता स्टार्ट केला.
सेम अशी होती माझी बिल्लू.
तो कसं बघतोय?
माऊ माऊ या या, हात नाही लगाने का, काटेगा तेरे को.
ए बोलतो ए.
गाय जर आम्ही नंगू आहेत आणि युट्यूबची जरा गाईडलाईन आहे म्हणून आम्ही दाखवू नाही शकत, फक्त तुम्ही थोबराच बघा त्याचा. आणि वाईट आमची जरा पर्सनॅलिटी आम्ही शेअर नाही करू शकत तुमच्या जवळ जर. आत खेळून खेळून दमली, आता गप झोपले. त्या पण गेल्या घरी दोघी जणी. हा तर गाईज आता आम्ही चाललो कॉल मेन. दर गोलू फोन गोलूला खायचे चायनीज. तुम्ही काय सांगला? तुम्ही काय सांगले?
यांनी पिझ्झा.
मी पिझ्झा सांगले, मी दोन चायनीज बेल आणि एक फ्रँकी सांगितलं. तिथं आमची ऑर्डर होते.
दोन चायनीज भेल,
मग दोन सांगले पागल, दोन चायनीज बेल आणि एक
दोन चायनीज भेल.
दोन
अरे क्या
शेजवान फ्रँकी. पागल, तू एक सांगून आलतीस, एक वहिनीला
काय मी सांगितलं नव्हता, मी फक्त शेजवान फ्रँकी.
पगली. या पोरीने मला अर्धा पाऊण तास व्हायला आला इथंच थांबून ठेवले. आणि हिला पिझ्झा हाताला बसू नको पागल, मेंटल कोण पागल डायरेक्ट कुठे बसतोस पडायचं मी धर.
काय
गाईज मी रूम मध्ये आलो आणि बिल्लो बघ कुठं झोपले. नऊशे चेस्ट कौशी झोपले कौशी. मी बाहेरशी जाऊ.
काय टाकले?
तर गाईज मी आता नवीन रेसिपी बनवली आणि त्याची रेसिपी मी नाही टाकली कारण की
डुबुक वडे, डुबुक
डुबुक वडे बनवले, डुबुक वडे, कारण की इन्स्टावर ट्रेंडिंगला येते रेसिपी.
डुबुक डुबुक वडे लोक इथे डुबुक वडे.
काय माहिती ट्रेंडिंगला आले, कारण की श्रावण महिना चालू झाले ना.
तिने तो बॅटर बनवला कसा बेसनचा आणि असं कोण असा हात असं पातळ पातळ
कुत्र्या काही पण नको बोलू मध्ये.
असं टाटा घेतला, असं घेतला, डुबुक वडे बोलतो, डुबुक वडे,
बेसन होता तो गाईज, बेसन होता, कळलं ना?
डुबुक वडे
ते मी रेसिपी बघितली, ते मी असं बनवा रेसिपी बनवायला आवडतात म्हणून मी रेसिपी बघून बनवत असते सगळ्या. बघून नाही, सॉरी, माझ्या आई नाही, अर्ध्या बघून बनवतो, अर्ध्या मला मम्मीने शिकवलं आणि ते मी फॉलो करून बनवतो.
बघून my God, बघून
तर सर्व गुण संपन्न मुलगी इथे इथे बघू शकता डुबुक वडे बनवताना कसे कसं
खोबरा डुबुक वडे कसं डुबुक करू ते, असं डुबुक. ये बघ, ये बघ, ये बघा बघा, तुम्हाला मी एक पीस दाखवतो मग चमचा नाही दिसन दिसन
नाही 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 दिसणार असं का? अरे नाही, ब्राईटनेस कमी आहे जरा शिजू द्या हो गाईज, नंतर दाखवतो ना.
मग दाखवतो ना कोण आगले.
बापरे.
ही उशी आता तिलाच वाटतं का आधी
आले तर उशी तिला झोपा कोसरले, नशा केली तिने झोपेचा,
आपल्या आपल्या डुबुकवाडे आले का ना अजून?
झोपतोय.
मग काही ना आलं.
डुबुक वडे गेले का आपला,
आमच्या डुबुकवाड्या गेल्या आणि साड्या आणायला, ते अजून आल्या नाही.
डुबुक वाड्या
डुबुकवाड्या म्हणजे मम्मी सांग
मम्मी मम्मी
डुबुकवाड्या अजून आले नाही.
पण करू त्या डुबुक वडे. याची रेसिपी नाही टाकली मी, कारण की मीनेच पहिल्यांदा बनवले.
म्हणजे डुबुक वडे.
तर त्याला घाटलून बघू ते, मी घाटलं ना तर सेम चिकनचं डबकं वाटत. हे बघा,
त्याची बघ हळू, हे बघा हळू, त्याला म्हणजे कोथिंबीर आहे,
हे बघा असं होता सेम. म्हणजे मी मालवणी चिकन बनवतो ना, त्याला जसं वास येतो तसाच वास येतो याला. आणि असं वाटतं की पण असं वाटतं की चिकनच आहे, चिकनचं डबकं, पण चिकन नाही आहे, बेसन येतो.
चिकन नाही हो, लोकांना वाटत चिकन आहे. चला तो गाईस डुबुक वडे,
तर खात लय रोस्ट करतोस माझे डुबुक वड्यांना.
डुबुक वडे,
हा मेले आहे ती, नंतर बोल.
डुबुक वडे.
हा चपाती पीस बघा, असं वाटतं चिकनचा तो हलकाचा पीस असतो ना तसं आहे सेम.
पण गाईस डुबुक वडे, डुबुक वडे, दिस इज डुबुक वडे.
दादाला वाटतं की मटन आहे,
मग मटनच दिसतं बघा तुम्ही.
मटन नाही गाईजला दाखवला मी तो
मटनच वाटतं तो.
बेसनचा आहे तो डुबुक वडे.
बेसन येतो डुबुक वडा. तो श्रावण स्पेशल रेसिपी येते, म्हणजे चिकन येत असेल ना आपल्याला चट लागत असेल, मग ही बनवायचं, मग तो चिकन सारखा लागत.
मग ते म्हणजे वारकऱ्यांनी पण नक्की ट्राय करा ही रेसिपी.
मी टाकलीच नाही ती रेसिपी, मी डायरेक्ट दाखवला. आता नेक्स्ट टाइम कधी बनवल्यावर टाकीन. ए जा वाटी उचल ना, जा तुझी डुबुक
गाईस डुबुक वडे.
काय तुम्हीच सांगा तर
वडी खायला जा.
ए भाकर बिकर काय दे,
मटणासारखा दिसतो का नाही? चमचा चमचा
चपात्या आहेत आमच्या, त्यात भाकरी नाही.
चालेल त्याच्यात चपाती चपाती.
फिरून दाखव ना, चमचा फिरून त्याच्या.
दाखवला
पण गाईस डुबुक वडे.
यो खोटा पण रिव्ह्यू देऊ शकता का?
मी खोटं नाही बोलत,
डुबुक वडे.
मीठ पण बरोबर आहे कसं,
चांगलं रे, म्हणजे मसाला जास्त आहे,
मला आम्हाला तिखट तिखट लागतं.
तिखट नाही, खाताना मसाला लागतोय.
मग वाटणाचा हा टेस्ट
हम्म आणि टेस्ट चांगली आहे. <laughs> तू
मग तर लोकांना वाटत खोटा बोलते.
काही चांगली झाले ना.
काय भाजी पीस खालास तूने?
हम्म
पीस खाऊन बघ कसं लागतंय.
तो पीस यायचे आहेत ना किट्टूच्या, ऑरीच्या, कालूच्या.
गा बस.
डुबुक वडे खाऊ.
काय पीस शिजवता
पागल तसंच असतं त्या. शिजवजा का शिजवजा, तो का चिकन शिजवायला.
डुबुक
अरे तो जो चिंबोऱ्यांचा पीठ असतो ना,
तो मी मी तुला सांगला चिंबोऱ्यांचा पीठ असतात.
म्हणजे तसा आहे तो कडक कडक. चिंबोऱ्यांचा पीठ कसा कडक कडक होतं भरल्यावर.
तो भाकरी सोबत मस्त लागतं ना. ह्यो पण भाकरी सोबत
हा भाकरीसोबत पण चांगलं लागल ना ह्यो. म्हणजे नॉनव्हेजची टेस्ट येईल अजून, चपाती सोबत नाही एवढी टेस्ट येणार.
भाकरी सोबत भेटला
मटणाचा डब्बा झाला ना उशनी.
मस्त खायचं तुटलाच नाही.
अरे तो तसाच असतं. चिंबोऱ्यांचं पीठ पण कडकच होतं ना नंतर शिजल्यावर,
तुला भेटत ना खायला
तो पण डायरेक्ट डबका असं चाव.
गरम आणि चाव
हम्म. बाकी टेस्ट कैसी लगी तेरे को?
टेस्ट बढिया आहे.
खा के देखा क्या चिकन? मम्मीलाच नाव सांगतो गोलू चिकन खायला बरं आमचं तर घरान सांगते की श्रावण आहे. <laughs> चटका लगा रे. मास्टर शेफ आलेला आहे आमच्या घरात. कैसा ना बा, ठीक बा. कसं लागतं चिकन मटन? तसंच सारखं लागतं का?
चिंबोरा
चिंबोऱ्यासारखं लागतं. खाव खाव. मला दिले आता डुबुक वडे खायला. गोलूने खायला खायला पण बाबा बरा आम्ही खात होती. कसं लागतं सांग.
माझ्या मुलीने डुबुकवड्याची नवीन रेसिपी बनवली. अशी तुम्ही जरूर अशा तुम्ही जरूर बनवा घरी आणि खाऊन बघा, टेस्ट बघा किती भारी आहे.
रेसिपी नाही टाकली सध्या तर.
आमच्या चार डुबुकवड्या अजून बनवलं आहे, ते आल्या नाही.
मग चार डुबुक वड्या म्हणजे मम्मी आणि काकूसा त्या पनवेलला गेल्या आणि त्या आल्या नाही अजून. त्यांना बोलते
आणि आणि या आलूच्या वड्या आहेत या खायला हा मस्त लागते, एक नंबर
कसं लागतो?
रेसिपी तर टाकली नाही मी भाजीची, फक्त सगळं पहिल्यांदा बनवले म्हणून सगळ्यांचा रिव्ह्यू घेतला.
रेसिपी. नवीन रेसिपी काहीतरी पाहिजे, नवीन रेसिपी काहीतरी पाहिजे आपल्याला.
आता नेक्स्ट टाइम टाकेल. हम्म.
कशा
आता टाकीन नेक्स्ट टाइम रेसिपी ना.
चिंबोरा ना चिंबोरा
चिंबोडा चिंबोडा करतो.
चिंबोरा चिंबोरा.
हा मस्त भारी लागतं. गरम आहे खावं.
गणपती बाप्पा कशा कर
कसं करते बघू, कर कर गणपती बाप्पा कसं करतो बघू. आता आम्ही लाजू, आता आम्ही भाऊ खाऊ.
आता आता तरी कशाला खाला
आता व्हिडिओ मध्ये आम्ही भाऊ खाऊ ना.
कर कर कशा गणपती बाप्पा कर गणपती बाप्पा कर गणपती बाप्पा मोरया.
करा करा चिंता कशा करत मोरया.
कोण आहे?
कोण आहे? माऊ माऊ
नको नको
धरल लगे पकडीला तिचे.
दाराला लागेल.
किधर?
कसलं करतो?
कोण आहे? चालू आले कधी पकडतो त्याला.
ना बाबा ना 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 नको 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 पकडू नको.
कसला खुश झाले हे माझे.
या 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 या. चेंडी जेवून आले म्हणून टी शर्ट भिजले. अप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हा हा बाप्पा मोरया.
मारला ए बंजो, कोणी मारला? कोणी मारला?
विचार.
ए ए बंजो, कोणी मारला? कोणी मारला?
कोणी मला विचार रडायची ऍक्टिंग करतो बघा तेव्हा कसं नाही कसं ना हा? या काय हा रडला.
कोणी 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 मारला?
त्या दिवशी पण तसंच करत होता ना घराच्या आयडिया.
कोणी?
तर गाईज असं होता आजचा आमचा बिल्लू सोबत पहिला दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, गुड नाईट. झोपो झोपो रे झोपो रे. <laughs>